नमस्कार. एक नुकतीच बातमी वाचली, पाहिली, ऐकली. HMV चिंधी मीडियावरती येत असल्यामुळं त्या बातमीतली सत्यता, त्यातली वस्तुस्थिती या सगळ्या गोष्टी तपासून मी आपल्यासमोर येणारच आहे. कारण या विषयावर अर्धवट माहितीच्या आधारावर बोलू नये असं मला वाटतं. आपण तसेही अर्धवट माहितीच्या आधारावर बोलत नाहीत. नीट माहिती घेऊन बोला असं सांगितलं तरीही मी नीटच माहिती घेतलेली असते. केवळ विनंतीवरून काही एक व्हिडिओ मी काढलेला आहे, पण तो नीट माहितीच्या आधारावर होता. पुन्हा जर कोणी मला नीट माहितीच्या आधारावर विचारलं तर नीट माहिती देईन, लक्षात ठेवा. खरी खुरी माहिती देईन, लक्षात ठेवा. खोटी माहिती देणार म्हणजे लपवून ठेवून बोलणार नाही, कारण काही जणांच्या विषयी मनात आदर आहे म्हणून जरा नीट बोललो होतो. आता तो आदर सोडून देऊन बोलेल. पुन्हा कोणी नीट माहितीच्या आधारावर बोला म्हणाल तर. चला पुढे जाऊया. या सगळ्या प्रकारामध्ये मला एक गोष्ट, ती बातमी अशी आहे की वक्फ बोर्डाच्या बळकटीकरणासाठी म्हणून सरकारने पैसे देण्याचा निर्णय घेतला आहे अशी माहिती येते. अशी माहिती आहे की हा निर्णय 2007 सालचा आहे. 7 पासून 24 पर्यंत अंमलबजावणी झालेली नव्हती, त्याची प्रक्रिया सुरू झाली आणि काही निधी गेलाय, सगळा गेलेला नाही आहे असे माहिती आहे. खरी खोटी तुम्हाला मी सांगतो आणि तसं असेल तर त्याविषयी आपण बोलूया. वक्फ बोर्डाचं बळकटीकरण करता करता हिंदुत्वाचं वळकटीकरण करण्याची प्रक्रिया मात्र चालू आहे. वळकटीकरण करण्याची प्रक्रिया चालू आहे. गुंडाळून ठेवणे, हिंदुत्वाला वळकटीत गुंडाळून ठेवण्याची प्रक्रिया चालू आहे. या निवडणुकांचे निकाल आणि त्यातल्या धक्कादायक गोष्टी जशा जशा समोर येऊ लागल्यात तसं तसं जरा आश्चर्य वाटावं असं काही घडू लागलंय. म्हणजे आपण आकडे तर वारंवार सांगितलेले आहेतच, इथं काय झालंय, तिथं काय झालंय, कोण कुठे काय केलंय, हे आकडे तर आपण सांगितलेले आहेतच. म्हणजे तुम्ही बघितलंय की बीड विधानसभा मतदारसंघात काय झालंय, मी तुम्हाला ते सगळं दाखवतोय परत एकदा. बीड विधानसभा मतदारसंघात काय झालंय ते. एका बीड विधानसभा मतदारसंघामध्ये 14 बूथवर पंकजा मुंडेंना पडलेली मतं होती 415 आणि बजरंग सोनवणेला मतं पडलेली होती 8412. फरक आहे 6500चा. इथे पंकजा मुंडेंचा या 14 मुस्लिम बूथवरती गेम झाला. अमरावतीमधल्या 37 बूथवरती नवनीत राणा यांना पडलेली मतं होती 131, वानखेडेंना पडलेली होती 26,818, 19,731चा फरक होता, गेम झाला. Mumbai तल्या मिहीर कोटेचाचंही आपण बघितलंय, Mumbai तल्याच यामिनी जाधवांचंही आपण बघितलंय. हा गेम केला कोण हे नीट समजून घ्या.
म्हणजे गेम केला मुस्लिमांनी आणि केल्याचं कोणाला मिळालं श्रेय, तेही जरा नीट तपासून बघणं आवश्यक आहे. मंडळी, गेम केल्याचं श्रेय मिळालं ते या सगळ्यामध्ये मराठा आंदोलन चालवणाऱ्या मनोज जरांगेंनी हे घडवून आणलं असं बोललं जातं. मला मनोज जरांगेंना श्रेय देणाऱ्या माणसांना मनोज जरांगेंचं कौतुक करायचं आहे की हिंदूंच्या वळकटीकरणाचं खापर जरांगेंच्या अंगावर टाकायचं आहे, याचा जरा विचार करा. अहो, मराठा मतदारांनी गेम केलेला नाहीच आहे. 6.5 लाखाच्या वर पंकजा मुंडेंना मतं मिळाली, गेम केलेला नाहीच आहे. मी वळकटीकरण वळकटीकरण जो शब्द वापरतोय ना तो बघा. पराभूत कोण झाला? हिंदू. मार कोण खाल्ला? हिंदूंनी. जीव कोण देतोय बीडमध्ये? हिंदू. आणि निवडून कोण आलाय? मग ते हिंदू नाहीत का आलेले? बरोबर आहे. निवडून कोण आलाय? हिंदूच. पण तो हिंदू जो मुस्लिमांची भलामण करतो, तो हिंदू जो मुस्लिमांचं लांगुल चालन करतो, तो हिंदू निवडून आलाय. मग असा हिंदू निवडून आलेला आणि भांडण करणारा ही हिंदूच, मराठा, ओबीसी, ब्राह्मण, मारवाडी, जैन यांच्यामध्ये भांडण लावून देऊन आपल्यातल्याच एकाला निवडून देऊन त्यांची बाजू घ्यायला लावून लाभ कोण पदरात पाडून घेतय? करताय विचार? करताय याचा विचार? भांडणं लावली हिंदूंच्या मध्ये, डाव साधला मुस्लिमांनी, मारला गेला हिंदू, डाव साधला मुस्लिमांनी. अहो, आपापल्या वॉर्डातून त्यांच्या भल्याचा विचार करणाऱ्या माणसांना मतं देऊन विजयाचं गणित घालणारा माणूस तुमच्यामध्येच झुंज लावून देतो आहे, याचा विचार सुद्धा तुमच्या मनात येत नाही का? खरा घात तर हिंदूंचा झालाय, हिंदूंचा. त्याला जातीपातीच्या मध्ये विखुरलंय, भांडायला लावलंय, त्याला आपसात लावून दिली आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास बघा, आजपर्यंतचा हैदराबाद संस्थान दक्षिण भारत ज्या संस्थांच्या ताब्यात होता, आताचे मराठवाड्यातले 8 जिल्हे, तेलंगणातले काही जिल्हे, विदर्भातला एक जिल्हा, कर्नाटकातले काही जिल्हे ज्या हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात होते, तिथली बहुसंख्य जमात हिंदू होती. मुघलांचं राज्य जिथे होतं तिथली बहुसंख्य जमात हिंदू होती.
आणि यांनी हिंदूंना आपसा आपसात जाती जातीत भांडायला लावलं, जातीच्या मध्ये एक उतरंड तयार केली आणि त्यात भांडण लावून देऊन आपलं हित साधून घेतलं. ब्रिटिशांनी काय केलं? तेच केलं. हिंदूंच्या मधली जातीची उतरंड अधिक भक्कम केली आणि फायदा त्यांचा करून घेतला. आताच्या राजवटीमध्ये अल्पसंख्याक अल्पसंख्याक हा शब्द वापरत मुस्लिमांच्या भल्याचा विचार करायला लावणाऱ्या माणसांना त्यांच्या एकत्रित मताची ताकद दाखवून दिली आणि हिंदूंना परत एकदा आपसात झुंजायला लावलं. ब्राह्मण मराठा, ब्राह्मण दलित असे वाद कमी होते की काय म्हणून ब्राह्मण मुस्लिम, ब्राह्मण मराठा, पुन्हा मराठा ओबीसी असे वादंग सुद्धा लावून द्यायला कमी केलं नाही. मोर्चे निघाले तेव्हा पाणी वाटप, फळ वाटप, दूध वाटप, निवासाची व्यवस्था हे सगळं करून आपल्या मजारीवर चादरी चढवून घेतल्या. यांच्यासाठी आम्ही लढू असं म्हणणारे माणसं वाढवले. जातीसाठी लढणारी माणसं वाढली, हिंदुत्वासाठी लढणारी माणसं कमी झाली. इकडे आमच्यासारखेही जातीचा विचार करू लागले, तिकडेही जातीचा विचार करू लागले आणि या जातीच्या भानगडीत आम्ही हिंदुत्वाची वळकटी करून बाजूला ठेवून दिली. हे लक्षात ठेवा. हिंदुत्वाचं वळकटीकरण थांबवायचं असेल तर आम्हाला हा डाव ओळखायला हवा आणि जागं व्हायला हवं. नमस्कार.